272 वर्षाची परंपरा असलेले पुरातन व जागृत देवस्थान श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव दिनांक 24 फेब्रुवारीपासून सुरू झाला असून या यात्रा उत्सव निमित्त शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मोठ्या प्रमाणावर पशु बाजार भरलेला असून या बाजारात गेल्या 8 दिवसांपासून 112 म्हशी विक्रीसाठी आले असून पैकी 104 विक्री झाले आहेत, तर रेडा 3 विक्रीसाठी आले असून 3 विक्री झालेत. त्याचप्रमाणे 118 घोडे विक्रीसाठी आले असता यापैकी 36 घोडे विक्री झालेत. गेल्या 8 दिवसात 1,04,47,000 रुपये किमतीची पशूंची खरेदी विक्री कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर येथे झाली असून गेल्या वर्षी 8 दिवसाच्या तुलनेत यावर्षी 14 लाखांनी पशूंची खरेदी विक्री जास्त झाली आहे.
अजहर भाई आप शिरपुर के खंडेराव बाबा मेले के अंदर शिरपुर कृषि उत्पन्न बाजार समिति में आप आए हो तो ये मेले के अंदर में घोड़े बाजार में क्या रिस्पॉन्स मिल रहा है?
जी, जी, रिस्पॉन्स सर कुछ नहीं मिल रहा है। जो अभी तक इसके पहले जो बाजार होते रहे और बाजारों का भाव ताव या माल सेल होना अच्छा रहा, पर ये साल कोई दम वाली बात नहीं है। और अभी तक मैं 10 जानवर लेके आया था यहाँ पर, एक जानवर सेल हुआ है मेरा, एक घोड़ी बेची है अभी तक। 11 जानवर लाया था, अभी मेरे पास 10 बाकी हैं। और बाजार में खास रिस्पॉन्स नहीं मिल पा रहा है जो अभी तक रिस्पॉन्स पहले मिलता था। और बाजार धीरे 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 ये कम होता जा रहा है। बहुत सारे व्यापारी यहाँ आते थे यहाँ पर, तो अभी इतने व्यापारी नहीं आ पा रहे हैं। इसके लिए कि माल की यहाँ खपत नहीं है, सेल नहीं है, इसके लिए यहाँ नहीं आ पा रहे व्यापारी।
आपका ये घोड़े का नाम क्या है?
ये घोड़ी का नाम क्या नाम रखा था, लक्ष्मी। हाँ, इसकी रेंज 3.5 लाख रुपए।
इसकी रेंज कहाँ तक है?
इसमें सस्ते जानवर भी है, महंगे जानवर भी, सभी क्वालिटी के जानवर हैं। यहाँ नस्ल काठियावाड़, पंजाब, सिंध, मारवाड़, इस सब प्रजाति के जानवर यहाँ पर इस समय उपलब्ध हैं, मौजूद हैं यहाँ बाजार के अंदर। ब्लैक, वाइट, अबलख, जो भी कलर आप पसंद कर सकते हो, घोड़ा घोड़ी सभी चीज़ है यहाँ। बच्चे भी हैं छोटे और काठियावाड़ से आए कुछ बच्चे, बाकी पंजाब के बच्चे नहीं है, काठियावाड़ बच्चे हैं यहाँ पर।
अब ये घोड़े की क्या उम्र है?
उम्र इसकी 4, 4.5 साल की है। और इसके पहले पीछे जो बाजार गए और यहाँ छोटे टट्टू जो गौरान गौटी बोलते हैं, वो टट्टू भी आते थे, पर ये साल वो व्यापारी भी नहीं आए कि यहाँ गौटी माल आया नहीं है, टट्टू का छोटा माल आता था जो।
धन्यवाद
जी।
दादा, आपण कुठून आलात आणि शिरपूर यात्रेमध्ये घोडे सजावटीसाठी आपण काय काय आणलेले?
सर, आमचं आलं, माझं नाव, पहिली गोष्ट आहे की माझं नाव समाधान गौतम बिराडे आहे. शॉप तर आहे आमचं काका आणि त्यांचं आहे हो. आणि आम्ही शिरपूरच्या यात्रेमधून, शिरपूरच्या यात्रेमध्ये आलेलो आहे. बघायला तर गेलं तर तुम्ही जसं विचारता की मला घोड्यांच्या सजावटीसाठी काय काय वस्तू आहेत, वस्तू तर भरपूर आहेत. जसे की त्याचीवाली लगाम आहे हातामध्ये पकडण्याची, बरोबर. नंतर ही त्याची पायाला बांधण्याची पिछाडी, मागचे जे दोन्ही पाय जे बांधतो ना आपण, त्याची पिछाडी आहे. नंतर मग त्याचे मोरखे आहेत, यामध्ये त्याचे मोरखे आहेत. कंटिन्यू कानाला वगैरे आपण बांधत राहतो, काय हिला मोरखी म्हणतात. नंतर मग त्याचं बसायचं सॅडल राहतं, जसं ते आम्ही ते घरी बनवतो.
अजहर भाई, आपने ये जो घोड़ा दिया, ये इसकी कीमत क्या है और ये कहाँ तक बेचा है?
जी, ये 2,11,000 का दिया है, 2,11,000. जात पंजाब है, उम्र दो दांत है. और ये शिरपूर में दादू चौहान डॉक्टर साहब को दिया है घोड़ा.
खंडेराव महाराज. आज आठवा दिवस यात्रेचा, आतापर्यंत आठवा दिवस आहे आज घोड्यांच्या बाजाराचा, खंडेराव महाराजांच्या मेलाचा. तर आज सर्वात जास्त विक्रीचा घोडा 2,11,000ला विक्री गेलेला आहे आणि एक घोडा 1,50,000ला विक्री गेलेला आहे. हा किरण चव्हाण यांनी विकत घेतलेला आहे. सर्वात जास्त किमतीचा घोडा हा विक्री झालेला आपल्या 8 दिवसात.
दादूभाऊ चव्हाण, आपण हा जो घोडा घेतला हा कितीला घेतला आणि या घोड्यामध्ये आपण काय काय असं बघितलं की आपल्याला हा घोडा घेऊ इच्छितो असं वाटलं?
आम्ही हा घोडा 2,11,000 रुपयाला अझरभाईकडून घेतलेला आहे. हा पंजाब जातीचा घोडा आहे. इथे 100-150 घोडे आल्यामुळे आम्हाला हा पसंत आला म्हणून हा घोडा आम्ही घेतलेला आहे.
या घोड्याची जात काय?
पंजाब जातीचा घोडा आहे.
किती वय वर्षाचा आहे घोडा?
हा 2 दात आहे आता घोडा.
वय काय?
याचा 24 महिने असेल.